नमस्कार, मी Shital bhurke. तर आज मी शेअर करणार आहे फिश करी. त्यासाठी मी इथे फिश घेतलेली आहे, बारीक कट करून घेतली. त्यानंतर इथे मी लसूण, अद्रक, धने आणि जिऱ्याचं कूट केलेलं आहे. त्यानंतर आपला कांद्याचं कूट, जिरं आणि खोबरं. त्यानंतर इकडे डाळवं, लाल तिखट, गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि जी ही फिश करी आहे ही मी नाही बनवत आहे, तर माझी आई बनवत आहे. तेल छान गरम झाल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं छान गरम झाल्याच्यानंतर आपण जी हे पेस्ट तयार करून घेतलेली आहे अद्रक, लसूण, धने आणि जिऱ्याची, ती टाकायची आहे. ही पेस्ट आईने खलबत्त्यामध्येच बारीक केलेली आहे, मिक्सरमधून काढलेली नाही आहे. त्यानंतर कांद्याची पेस्ट टाकायची आहे. आता याला छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा, अद्रक, लसूण हे छान व्यवस्थित भाजले गेलेले पाहिजे, त्या म्हणजे त्याचा कच्चेपणा सगळा निघून गेला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी लाल तिखट टाकायची आहे. माझी आई अशाच पद्धतीने करते, पूर्ण लाल तिखट वापरलेलं नाही आहे, थोडंच वापरलेलं आहे. लाल तिखट अगोदर याच्यासाठी टाकलं कारण की लाल तिखट अगोदर टाकल्याने आपलं जो फिश करी आहे त्याचा रंग खूप छान येतो. आता यामध्ये आपल्याला पूर्ण खोबरं टाकून द्यायचं आहे आणि याला फक्त एकदा दोनदा असं परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला हे याला शिजू द्यायचं नाही आहे, फक्त परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये लाल तिखट, हळद, मसाला पूर्ण टाकायचा आहे आणि चवीपुरतं मीठसुद्धा आई लगेच टाकते. तुम्हाला जर मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही पूर्ण भाजी झाल्याच्यानंतर वरून मीठ वा-, टाकू शकता, परंतु आई डायरेक्ट म्हणजे लगेच मीठ टाकून देते. आता यामध्ये आपल्याला ही जी फिश आहे ही सर्व फिश यामध्ये टाकायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ही फिश खूप लवकर होते, जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच ते सहा मिनिटात आपली फिश करी बनून तयार होते. फिश शिजायला जास्त वेळ लागत नाही त्याच्यामुळं. आणि जेव्हा तुम्ही हे पलटवता तेव्हा खूप हलक्या हातानं पलटवायचं आहे. आता ही पूर्ण फिश आई यामध्ये टाकून देणार आहे. हे बघा, खूप सोपी रेसिपी आहे, अगदी पाच ते सहा मिनिटात बनवून तयार होते. आता तुम्ही म्हणसाल एवढी सारी फिश करी, तर ही पूर्ण फिश करी सात, सात लोकांची आहे, सात जणांची आहे. आता याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आईनं. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे पूर्ण, म्हणजे तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल तेवढं तुम्ही वापरू शकता. ही भाजी सात जणांची आहे त्याच्यामुळं भाजीचं प्रमाण थोडं जास्त आहे. आता भाजीला एकदा हलक्या हातानं मिक्स करायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे डाळवं. हे बघा, डाळव्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळवं कोरडं कधीही भाजीत टाकायचं नाही आहे. पाणी टाकलेलं आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता हे पाणी आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे.
आणि तुम तुमच्याजवळ जर कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा वरून टाकू शकता, नाही टाकली तरीही चालते. आणि आता याला झाकून पाच मिनिट असंच ठेवायचं. हे बघा, पाच मिनिट झालेले आहे आणि आपली ही फिश करी खूप छान शिजून तयार आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. हे बघा, खूप छान झालेली आहे आणि या फिश करीचा सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.